कुरुंदवाड शहरातील एक विश्वसनीय नामांकित बँक म्हणजे स्वातंत्र्य सेनानी श्रीपाल काका आलासे कुरुंदवाड अर्बन बँक. या बँकेत आयोजित पत्रकार बैठकीच्या बँकेच्या प्रगतीचा माहिती देताना चेअरमन प्रदीप पाटील यांनी बँकेस आर्थिक वर्ष 2024 ते 25 सालामध्ये 5 कोटी 65 लाख इतका ढोबळ नफा झाला असून NPA 0% आहे. कृष्णा व पंचगंगेच्या काठावर वसलेल्या कुरुंदवाडमधील स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी श्रीपाल काका आलासे कुरुंदवाड अर्बन बँक 70 वर्षाची विश्वसनीय परंपरा यापुढेही कायम राखत सभासद व ग्राहकांच्या विश्वासाला कुठंही तडा जाऊ न देता प्रगतीची घौडदौड कायम ठेवली आहे, असं सांगितले. गतवर्षीच्या तुलनेत भागभांडवलमध्ये 2 कोटी 12 लाखांनी वाढ होऊन वर्षाअखेर भागभांडवल 16 कोटी 37 लाख इतकं झालंय. वर्षाअखेर बँकेकडे राखीव व इतर निधी 27 कोटी 55 लाख इतके असून बँकेच्या एकूण स्वनिधी 43 कोटी 92 लाख इतका आहे. तसेच ठेवीमध्ये 28 कोटी 45 लाख इतकी वाढ होऊन वर्षाअखेर बँकेच्या एकूण ठेवी 380 कोटी 94 लाख इतक्या झाल्या. त्यामुळे ठेवीदार हे बँकेवर विश्वास दाखवलाय. बँकेकडे कमीत कमी व्याजदराच्या अनेक कर्ज योजना उपलब्ध आहेत. बँकेच्या सभासदांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपली आर्थिक प्रगती साधावं, असं सांगून यंदा बँकेनं NPA वसुलीसाठी केलेल्या प्रयत्नांमुळे NPAची वसुली चांगल्या प्रकारे झाली असून बँकेचा ग्रॉस NPA 2.23% इतका झालेला आहे, तर नेट NPA 0% इतका आहे. NPA वसुलीसाठी संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली बँकेच्या सर्वच कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. तर अहवालात सालात बँकेत रुपये मागील आर्थिक वर्षामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील बालिंगे, सांगली जिल्ह्यातील माधवनगर इथं नवीन शाखा सुरू झाल्या. सध्या बँकेच्या 22 शाखा कार्यरत असून यापैकी सहा शाखांचं कामकाज बँकेच्या स्वमालकीच्या इमारतीमध्ये चालू आहे, असंही माजी चेअरमन अरुण आलासे यांनी सांगितलंय. या पत्रकार बैठकीत व्हाईस चेअरमन सुधाकर पाटील, संचालक महादेव धनवडे, सुनील पाटील, मोनाप्पा चौगुले, महावीर पाटील, निखिल आलासे, बाळासाहेब नाईक, सूर्यकांत कुसनाळे, दीपाली पाटील, सुनीता जोग, रेश्मा पाटील आदी संचालक उपस्थित होते.